श्री स्वामी समर्थ, जय महाकाली सर्वांना. मी सुधा तुम्हा सर्वांचं आपल्या सुधा स्वामी भक्ती या चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. आशा करते सगळे स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेत रममाण असाल आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे पॉझिटिव्ह असाल. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय सुंदर आणि प्रभावी अशी एक सेवा सांगणार आहे. तुम्ही ह्याला सेवा किंवा उपाय तुम्ही म्हटलात तरी देखील चालणार आहे. या उपायाने, या सेवेमुळे तुम्ही तुमची एकच नव्हे तर तुम्ही तुमची तीन इच्छा एकाच वेळेस तुम्हाला पूर्ण करता येणार आहे. अशी ही सेवा तुम्हाला पूर्ण सलग 11 दिवस करायची आहे. आता या ठिकाणी मी ह्या उपाय असे म्हणत नाही, मी ह्याला सेवाच असे म्हणते, कारण ही सेवा आपल्याला देवघरासमोर बसून करायची आहे आणि देवघरासमोर आपण आपल्या देवी देवतांची सेवा करत असतो, म्हणून ह्याला आपण सेवाच म्हणूया. तर आपल्याला ही सेवा करत असताना मासिक धर्म असेल महिलांना, स्त्रियांना, तर ही सेवा तुम्ही करू शकत नाही. तुमच्या घरात सुताक विटाळ असेल तरी देखील तुम्ही ही सेवा करू शकणार नाही. जर तुम्हाला सेवा करायचीच आहे तर तुमचा मासिक धर्म झाल्याच्या नंतर तुम्ही ही सेवा नक्की करू शकता. सेवा ही आपल्याला पूर्ण 11 दिवस कंटिन्यू करायची आहे, त्याच्यामध्ये खंड येता नये असं आपल्याला हे 11 दिवस पूर्ण ही सेवा करायची आहे. आता सेवा करत असताना तुम्ही ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे का, तर नाही, ब्रह्मचर्याचे पालन देखील करायची गरज नाही. तुम्ही व्हेज नॉनव्हेज काहीही खाल्लं तरी देखील चालणार आहे. फक्त आपल्याला ही सेवा 11 दिवस कंटिन्यू करायची आहे. सेवा ही मात्र आपल्याला रात्री झोपण्याच्या अगोदर करायची आहे. हो बरोबर, रात्री झोपण्याच्या अगोदर ही सेवा करायची आहे. दिवसा आपण सेवा करतो, दिवसभरामध्ये सकाळी आपण सेवा करतो, सकाळी छान सुंदर आंघोळ वगैरे झाल्याच्या नंतर आपण आपल्या देवघरातली प्रत्येक देवी देवताचे विशेष असे पंचोपचारी पूजन करत असतो. परंतु संध्याकाळी आपल्याला ही सेवा उपाय करायचा आहे, म्हणून संध्याकाळी रात्री झोपण्याच्या अगोदर तुमचं जेवण वगैरे झाल्याच्या नंतर तुम्ही जेव्हा झोपी जाणार आहात, झोपायला जाणार आहात, त्याच्या आधी तुम्हाला ही सेवा करायची आहे. आता दिवसभरामध्ये आपण जेच कपडे घातलेले आहे त्याच कपड्यांवर बसून ही सेवा करायची नाही. आपल्याला ही सेवा करण्याच्या अगोदर आंघोळ करायची आहे, स्वच्छ दुसरे नवीन कपडे आपल्याला परिधान करायचे आहेत आणि त्याच्यानंतर आपल्याला ही सेवा सुरू करायची आहे. सेवा सुरू करताना आपण आपल्या घराच्या देवघरामध्येच बसून करायची आहे किंवा तुमचं ज्या ठिकाणी देवघर आहे त्या ठिकाणी तुम्हाला बसायचे आहे आणि ही सेवा करायची आहे. सेवा करण्यासाठी आपल्याला सर्वात महत्त्वाचं साहित्य लागणार आहे, तर ते म्हणजे कमलगट्ट्याची माळ किंवा स्फटिकाची माळ, ज्याच्यावरती आपण मंत्र जप करणार आहोत. माता महालक्ष्मीला कमळगट्टा आणि स्फटिक हे अत्यंत प्रिय आहे. बघा, स्फटिक म्हणजे बघा, लक्ष्मी मातेची तुम्ही जी काही सेवा करता तर ती स्फटिकाच्या माळेवर केली तर त्या सेवेचा लाभ तुम्हाला लवकरात लवकर मिळत असतो. त्याचबरोबर कमळगट्टा हे देखील माता महालक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. कमळ हे माता लक्ष्मीचे प्रिय फूल आहे, तिचे ते आसन आहे, म्हणून कमळगट्ट्याची माळ ह्या ठिकाणी तुम्ही वापरली तरी देखील चालणार आहे. त्याचबरोबर आपल्याला एक पांढऱ्या रंगाचं कागद लागणार आहे आणि ब्ल्यू रंगाचं, निळ्या रंगाचं शाही असलेलं पेन आपल्याला ह्या ठिकाणी लागणार आहे. हे सर्व वस्तू आपण घेऊन आपल्या देवघरासमोर आंघोळ करून बसायचे आहे आणि आसन घेऊन बसायचे आहे. आसन घेऊन बसल्याच्या नंतर सर्वात प्रथम आपल्या देवघरातील सर्व देवी देवतांना नमस्कार करायची आहे, प्रार्थना करायची आहे, गणपती बाप्पाला नमन करायचे आहे आणि आपल्याला ही सेवा करायची आहे. आता बघा, प्रत्येकाच्या घरामध्ये लक्ष्मी मातेची मूर्ती किंवा फोटो हे असतेच असते. तुमच्या घरामध्ये नसेल तर तुम्ही ही सेवा सुरू करण्याच्या अगोदर तुमच्या घरात नवीन लक्ष्मी मातेची मूर्ती किंवा लक्ष्मी मातेचा फोटो हे नक्की घेऊन यावे, कारण ही सेवेसाठी आपल्याला लक्ष्मी मातेची मूर्ती किंवा फोटो आपल्या देवघरात असणे अत्यंत गरजेचे आहे. बघा, आता आपण सेवा सुरू करणार आहोत तेव्हा सर्वात प्रथम गणपती बाप्पाला नमन करायचे आहे. त्याच्यानंतर देवी देवतांना, जेवढे आपल्या देवघरामध्ये देवी देवता आहेत त्या सर्वांना नमस्कार करायचा आहे आणि माता लक्ष्मीला नमस्कार करायचा आहे, भगवान विष्णूंना नमस्कार करायचा आहे. त्याच्यानंतर आपण जो पांढऱ्या रंगाचा कागद घेतलेला आहे त्याच्यावरती आपल्याला हळद, जी आपल्या देवघरामध्ये आपण हळद कुंकू ठेवत असतो त्यातील हळद आपण आपल्या अनामिकाच्या बोटाने ती हळद आपल्याला त्या कागदावरती लावायची आहे. आपल्याला हळदीचा टीका त्या कागदावरती लावायचा आहे. त्याच्यानंतर तुमची जी काही इच्छा आहे, ह्या ठिकाणी तुमची एक इच्छा असेल, दोन इच्छा असेल किंवा तीन इच्छा असेल, ती तीन इच्छा तुम्ही ह्या पेन कागदावरती ब्ल्यू रंगाच्या पेनाने तुम्हाला लिहायची आहे. तुम्ही ह्या ठिकाणी तुमची एकच इच्छा आहे तर तुम्ही एकच तुमची जी काही इच्छा आहे ती इच्छा तुम्ही सलग 3 वेळा लिहायची आहे किंवा वेगवेगळी इच्छा आहे 3 तर तुम्ही ती 3 इच्छा एक एक वेळेस लिहायची आहे. इच्छा लिहून झाल्याच्या नंतर ते कागद आपल्याला माता लक्ष्मीच्या समोर म्हणजे तिच्या चरणाच्या ठिकाणी आपल्याला ठेवायचे आहे. त्याच्यानंतर आपल्याला एक मी मंत्र तुम्हाला सांगत आहे, तो मंत्र माता लक्ष्मीचा बीज मंत्र आहे. हा बीज मंत्र माता लक्ष्मीचा आपल्याला स्फटिकाच्या माळेवर किंवा कमलगट्ट्याच्या माळेवरती आपल्याला 11 माळा आपल्याला हे जप करायचा आहे. म्हणजे 108 वेळा आपण जेव्हा मंत्र म्हणतो तेव्हा आपला एक माळ पूर्ण होतं. असं आपल्याला 11 वेळेस 108 मंत्र म्हणायचे आहेत. 11 माळी जप आपल्याला करायचा आहे. ह्या ठिकाणी 11 माळी जप करण्यासाठी साधारणतः तुम्हाला 20 ते 25 मिनिटं लागू शकतात. जप पूर्ण झाल्याच्या नंतर आपण जे कागद, पांढऱ्या रंगाचे कागद, त्याच्यावर आपली जी इच्छा आहे ती लिहिलेली आहे, ते कागद आपल्याला आपल्या हातात घेऊन ते कागद फोल्ड करायचे आहे, त्याची घडी घालायची आहे आणि त्याच्यानंतर माता लक्ष्मीला, भगवान विष्णूंना नमस्कार करायचा आहे. आपली जी काही इच्छा आपण त्या ठिकाणी लिहिलेली आहे ती पूर्ण होऊ दे.
माता लक्ष्मी तुझी कृपा माझ्यावर अखंड राहू दे असं आपल्याला प्रार्थना करायची आहे. त्या ठिकाणावरून उठायचे आहे, आसन आपले जागेवर ठेवायचे आहे आणि आपण ज्या ठिकाणी झोपतो त्या ठिकाणी आपण जायचं आहे. आपण बघा झोपताना उशी आपल्या मानेच्या खाली घेतो, मग त्या उशीच्या कव्हरमध्ये आपल्याला ही चिठ्ठी लिहिलेली जी चिठ्ठी आहे फोल्ड केलेली ती ठेवायची आहे. अगदी सकाळी दुसऱ्या दिवशी तुम्ही लवकर उठणार आहात, तुमचं नित्यकर्म जे काही आहे ते रुटीन तुमचं जसं आहे तसं तुम्हाला करायचं आहे, परंतु जी चिठ्ठी आपण उशीच्या कव्हरमध्ये ठेवलेली आहे ती तशीच दिवसभर ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी जेव्हा आपण ही सेवा करणार आहोत तेव्हा रात्री आपल्याला सेवा करायची आहे, तेव्हा रात्री सेवा करण्याच्या अगोदर ती चिठ्ठी आपण घ्यायची आहे. परत एकदा ती चिठ्ठी माता लक्ष्मीच्या चरणी आपल्याला ठेवायची आहे. नंतर आसन घ्यायचे आहे, आसन घेऊन बसायचे आहे देवघरासमोर, प्रत्येक देवी देवतांना नमस्कार करायचा आहे, माता लक्ष्मी, भगवान विष्णू, गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे. आणि नंतर आपल्याला 11 वेळा जो मंत्र सांगितलेला आहे श्रीम ब्रिजी श्रीम ब्रिजी हा मंत्र आपल्याला 11 माळी करायचा आहे. त्याच्यानंतर परत ती चिठ्ठी घ्यायची आहे, परत आपण झोपताना आपल्या उशीच्या कव्हरमध्ये ती चिठ्ठी ठेवायची आहे. असं सलग 11 दिवस आपल्याला हा उपाय सेवा करायची आहे. जेव्हा 11 दिवस पूर्ण होणार आहेत त्याच्या 12व्या दिवशी आपल्याला आपली जी चिठ्ठी आहे ती चिठ्ठी एखाद्या झाडाच्या खाली मुळाशी म्हणजे झाडाच्या बुंधाशी थोडासा खड्डा करायचा आहे आणि त्या खड्ड्यामध्ये ती चिठ्ठी आपल्याला दाबून द्यायची आहे, पुरून द्यायची आहे. किंवा एखाद्या ठिकाणी तुम्ही गार्डन वगैरे असेल त्या ठिकाणी जाऊन देखील तिकडे माती थोडीशी उकरायची आहे आणि त्या खड्ड्यामध्ये ही चिठ्ठी आपल्याला पुरून द्यायची आहे. अशा प्रकारे आपल्याला ही 11 दिवस सेवा सलग खंड न पाडता आपल्याला ही करायची आहे. अत्यंत प्रभावी अशी ही सेवा आहे, प्रभावी असा हा उपाय आहे. एकदा नक्की करून पहा. तुमची जी काही इच्छा आहे ती माता लक्ष्मी लवकरात लवकर पूर्ण करेल. ह्या ठिकाणी तुमची जर 3 इच्छा असेल तर त्यातली एक तरी इच्छा 11 दिवसामध्ये नक्कीच पूर्ण होणार आहे. आणि जर एकच इच्छा तुम्ही ह्या ठिकाणी लिहिलेली असेल तर 100% तुमची 11 दिवसामध्ये इच्छा ही पूर्ण होणारच आहे. हा माझा स्वतःचा अनुभव आहे आणि जे कोणी माझ्याकडे कन्सल्ट करण्यासाठी येतात त्यांच्याशी देखील मी हा उपाय शेअर केलेला आहे. परंतु तुमच्यासाठी फक्त तुम्ही माझे यूट्यूब फॅमिली आहात म्हणून तुमच्यासाठी मी हा उपाय ह्या ठिकाणी सर्वांसाठी अगदी विनामूल्य शेअर केलेला आहे. उपाय करून पहा, तुमची इच्छा पूर्ण करून घ्या आणि इच्छा पूर्ण करून झाल्याच्या नंतर लगेचच कमेंटमध्ये, ह्या व्हिडिओच्या कमेंटमध्ये मला लिहायला विसरू नका की तुम्ही हा उपाय केला आहे आणि तुमची ही ही इच्छा पूर्ण झालेली आहे. त्याचबरोबर thank you universe असं देखील लिहायला विसरू नका. बघा, मला माझा स्वतःचा अनुभव आहे आणि म्हणून मला खूप छान ह्याचा रिझल्ट आलेला आहे, म्हणून मी ही सेवा तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे.
मला माझ्या मनामध्ये जी रक्कम मी जो पैशांचा आकडा मी ठेवलेला होता ते मला म्हणजे पैसे मला पाहिजे होते त्यावेळेस आणि मी ही सेवा 11 दिवस कंटिन्यू केली, म्हणून मला लगेचच त्या 11 दिवसाच्या आतच मला मला जे माझ्या मनामध्ये मी पैशाचा आकडा ठरवलेला होता ते मला तेवढे पैसे मिळालेले आहेत आणि हा माझा खरा सिद्ध असा अनुभव आहे. म्हणून तुम्ही देखील तुमच्या आयुष्यामध्ये जर काही तुमच्या आर्थिक समस्या असतील किंवा इतर कुठलीही इच्छा असेल तर ही सेवा करा आणि लवकरात लवकर तुमची जी काही इच्छा समस्या आहे ती पूर्ण करून घ्या, समस्या सोडवून घ्या. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन माहितीच्या व्हिडिओसोबत, नवीन उपायासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय महाकाली. त्याचबरोबर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आपण या चॅनलवर नवीन असाल तर लगेचच सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन आहे ते देखील प्रेस करा, जेणेकरून असेच नवीन माहितीचे, सेवेचे, उपायाचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचतील.